कुरुंदवाड यात्रेचं स्वरूप बदलत चाललंय. यात्रेचा मुख्य उद्देश शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठी जातीवंत जनावरे प्रदर्शन, कृष्णावेणी यात्रा असं यात्रेचं नाव आहे. मात्र यात्रेतील जातीवंत जनावरं प्रदर्शन, बैलगाडी शर्यत, घोडागाडी शर्यत बंद करून त्याऐवजी आता खेळ पैठणीचा सुरू झालाय. त्यामुळे कुरुंदवाडची पारंपरिक यात्रा लोप पावत चालली असं बोललं जात आहे. कुरुंदवाडचं धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक महत्त्व आहे. ते अनन्यसाधारण असल्यानं दीर्घकाळापासून निसर्गानं प्राप्त करून दिलेला हा वारसा आहे. त्यामुळे येथील संस्थानिक पटवर्धन सरकार यांच्या संस्थांमध्ये कुरुंदवाडमधील शिवमंदिर देवस्थानच्या परिसरात एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून महाशिवरात्रीनिमित्त कृष्णावेणी यात्रा भरण्यास सुरुवात झाली आहे. कृष्णा व पंचगंगा संगम घाटाजवळ भगवान शिवशंकराच्या नावानं महाशिवरात्रीनिमित्त कृष्णावेणी यात्रा सुरू झाली आहे. एकोणीसशे सेहेचाळीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान कुरुंदवाड संस्थानिक पटवर्धन सरकार यांनी गावातील ज्येष्ठ व प्रमुख लोकांच्या सहभागानं एक बैठक घेतली. या बैठकीत महाशिवरात्री यात्रेचं नियोजन करण्यात आलं. महाशिवरात्रीच्या नावावर ही यात्रा भरत असल्यानं ती गोडी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. शेतकरी व जनावरांची नावं नावे होणारी ही आगळी वेगळी यात्रा आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटकसह आजूबाजूच्या जिल्ह्यातून शेतकरी आपली जातीवंत जनावरे आणून त्यांचं व बागायती पिकांचं प्रदर्शन मांडत होते. या यात्रेसाठी लोक बैलगाडीने येत होते. यात्रा जात यात्रेत जातीवंत जनावरांचं प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी होत होती. त्यामुळेच यात्रेला शेती व जनावरांचं भव्य प्रदर्शन व कृष्णावेणी यात्रा असं नाव आजही यात्रेला आहे. पण नाव जरी शेती व जनावरांचं प्रदर्शन असं असलं तरी या यात्रेतून शेती आणि जनावरांचं प्रदर्शन बंद झालं आहे. त्यामुळे या यात्रेत निरनिराळे खवय्यांसाठी स्टॉल, पाळणा, खेळणी आणि फॅशनेबल लेडीज साहित्य स्टॉल उभारले जातात आणि यात्रेचं मूळ उद्दिष्ट बाजूला पडलं आहे. आता तर या यात्रेतून जातीवंत जनावर प्रदर्शनासोबतच बैलगाडी, घोडागाडी शर्यत बंद करून आता खेळ पैठणीचा सुरू झाला असून कुरुंदवाडचे पारंपरिक यात्रेतील स्वरूप बदलत चाललंय. याबद्दल जुन्या जाणकार लोकांच्यामधून यात्रेबाबत उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. Marathi S News साठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.